कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
Sanjay Raut यांनी बहुतेक धुळवडीच्या दिवशी भांग घ्यायची असते, यांनी आधीच दोन दिवस आधी अगोदरच भांग घेतले आणि बहुतेक टाईट झालेले आहेत. संजय राऊत यांना काय माहिती हो, काय परमिशन कसं घेतात, लाऊडस्पीकरचं परमिशन कसं घेतात हे तरी माहिती आहे का कुठल्या कार्यक्रमांना? अहो हा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे, डीजेवर बंदी, आवाजावर बंदी, एक डेसिबलची अट जी आहे ना, सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे. या सरकारने डीजेवर बंदी आणलेली नाहीये. तुमचे बॉस आहेत ना, ज्यावेळी मुख्यमंत्री होते ना तेव्हा पण हाच नियम होता आणि आता पण हाच नियम आहे. उलट कोरोना कोरोना नंतर खऱ्या अर्थाने हे सण जे धूमधडाक्यात सुरू झाले ना, ते केवळ eknath shinde साहेबांनी निर्णय घेतला म्हणून. तुमचे नेते सांगत होते, मी आणि माझे कुटुंब घरात बसा, हात धुवा, बा संपला विषय सगळा. अहो तुमची भांग उतरलेली नाहीये, हा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे आणि हा वर्षानुवर्षाचा निर्णय आहे. काही झालं तर सरकारवर टीका करता. संजयजी राऊत या सगळ्या प्रोसिजर माहिती करून घ्या. तुम्ही डायरेक्ट राज्यसभेत गेलेले आहात, लोकल लेव्हलला काम नाही केलं, त्यामुळे या गोष्टी तुम्हाला माहिती नाही आहेत. जरा आजूबाजूच्या लोकांना विचारा. आणि जे टीका करतायत ना, वरळीवरनं इश्यू करायचा प्रयत्न करतायत, हे वर्षानुवर्षाचा नियम आहे. तुमच्या शाखा प्रमुखाला विचारा, जे काय उरलेले सुरलेले आहेत ते केव्हापासूनचा हा निर्णय आहे. उगाच काहीतरी कुणावर तरी टीका करायची, सकाळी उठल्या उठल्या भांगेची नशा उतरलेली नसते, उठ सूट सरकार, उठ सूट सरकार. अहो होळी आहे, आता तरी होळीच्या दिवशी तरी चुकीच्या पद्धतीने लोकांना टीका करून फसवू नका. लोकांना माहिती आहे सगळ्या काय गोष्टी चाललेल्या आहेत त्या.
सर, हिंदू सण आले की जे आहे सरकार बंदी घालते. आता शाडूच्या मातीचा मूर्तीचा प्रश्न जो जटिल आहे, त्यावर देखील संजय राऊतांनी टीका केली की शाडूच्या मातीची मूर्ती जी आहे ती मूर्तिकारांना परवडते तरी देखील सरकार त्याच्यावरती बंदी घालते.
संजय राऊत उद्या काही झालं तरी सरकारवर टीका करताय. उद्या जर बोलत नाही की उद्या यांच्याकडे बारसा असेल कोणाकडे, तर पण सरकारवर टीका करणार का? अहो शाडूच्या मातीवर सुप्रीम कोर्टाने कोर्टाने बंदी घातली. तुम्ही असताना आपल्या पक्षप्रमुखांनी मिटिंग घेतल्या होत्या मुख्यमंत्री असताना गणपतीत, शाडूच्या मा-, माती यूज करा म्हणून महानगरपालिकेच्या मार्फत. काही काही हो, हा कोर्टाचा निर्णय आहे, सरकारने घेतलेला निर्णय नाहीये. पण काही झालं तरी सरकार, काही झालं तरी सरकार. उगाच चुकीच्या पद्धतीने लोकांमध्ये बातम्या पसरवू नका.
तर नुकताच महाकुंभ जो आहे तो पार पडलेला आहे, करोडो लोकांनी त्याच्यामध्ये स्नान केलेलं आहे. त्यावरून देखील संजय राऊतांनी टीका केलेली आहे की पर्यावरणाची इतकीच काळजी आहे तर गढूळ पाण्यामध्ये महाकुंभमध्ये लोकांना स्नान करायला का लावले, त्या गटार गंगे असं देखील त्यांनी उल्लेख केला की त्या गटार गंगेमध्ये लाखो कोटी लोकांनी त्या आतमध्ये डुबकी मारायला लावली.
बघा, गंगा माता, त्रिवेणी संगम या बद्दल लोकांच्या भावना आहेत अनेक काळापासून, आपल्या पूर्वजांपासून अनेक पिढ्या लोकांच्या भावना आहेत. राजकारणामध्ये सत्ताधारी यांच्यावर टीका करण्यामध्ये हे एवढे मशगूल झाले की त्या धार्मिक गोष्टींवरती सुद्धा टीका करू लागले. अहो, लोकांनी त्रिवेणी संगमामध्ये जी डुबकी मारली, स्नान केलं, ती काही सत्ताधारी किंवा shivsena भाजपाचे ते सदस्य आहेत म्हणून त्यांनी डुबकी मारली. एक परंपरा आहे, हिंदू रीतिरिवाज आहे जे आपल्या पूर्वजांनी आपल्याला दिलेला आहे. sanjay raut, तुम्ही देव मानता का हो? मला माहिती आहे sanjay raut वैयक्तिकरित्या श्रीरामावर पण टीका करतात, त्यांचं काय मत आहे, पण तुम्ही हिंदुत्व हिंदुत्व म्हणता ना, ते हिंदुत्वामध्ये या त्रिवेणी संगम, गंगा माता याला खूप मोठं महत्व आहे आणि देव आहे असं आपण मानतो, ते देवच तुम्हाला बघून घेतील अशा पद्धतीने टीका करणार असाल तर.
सर, काल तुम्ही संसदेमध्ये एक विषय मांडलेला आहे की औरंगजेबची कबर असेल किंवा ब्रिटिशांच्या ज्या समाध्या आहेत त्या maharashtra तून नष्ट कराव्यात.
मी maharashtra तूनच म्हणत नाहीये, ए एस I म्हणून जे पुरातत्व खातं जे आपलं आहे, तीन हजार सहाशे एक्क्याण्णव वेगवेगळ्या कबरी त्या संरक्षित आहेत. त्या संरक्षित करण्यामध्ये लाखो करोडो रुपये आपण सरकार खर्च करत असतं. पण त्या कुणाच्या आहेत? पंचवीस टक्के कबरी त्या इंग्रज अधिकाऱ्यांच्या आहेत आणि मुघलांच्या आहेत की ज्यांनी या देशावरती गुलामगिरी राज्य आणण्यासाठी त्यांनी रात्रंदिवस प्रयत्न केले. जे इंग्रज अधिकारी ज्यांनी हजारो देशभक्तांवरती अत्याचार केले, जे मुघल राजे की ज्यांनी हिंदुस्थान लुटला, देवदेवतांची विटंबना केली, मंदिरं तोडली, महिलांचा अपमान केला, गावं लुटली. अहो औरंगजेब, त्याचा तर मृत्यू तिथे झालाच नाही.